नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका विषयाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती व लाभ जास्तीत जास्त महिला व भगिनीपर्यंत पोहोचवण्याचे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे काम आदर्शवत असल्याचे प्रतिपादन राज्याचे अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. आज येवला शहरातील माऊली लॉन्स येथे आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंगणवाडी सेविका व मदतनीस सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रताप पाटील, उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गडवे, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तुषार आहेर, नायब तहसीलदार पंकज मगर, महिला व बालविकास विभागाच्या प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी यांच्यासह अधिकारी, अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मंत्री श्री छगन भुजबळ यावेळी म्हणाले, राज्यातील महिलांना सक्षम व कार्यक्षम करण्यासाठी शासनाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. यासोबतच महिला सक्षमीकरण करण्यासाठी शिक्षणासह रोजगाराच्या अनेक योजना शासनामार्फत राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज करण्याचे अधिकार यापुढे केवळ अंगणवाडी सेविकांना देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या कामात प्रत्येक लाभार्थी महिलांना अर्ज करण्यासाठी रुपये पन्नास मानधन देण्यात येत आहे. आज येवला तालुक्यातील एक लाख आठ हजार त्रेसष्ट महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला असून या योजनेच्या अंमलबजावणीचे श्रेय अंगणवाडी सेविकांना जाते. गोरगरिबांची सेवा करण्याची संधी शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दिली आहे. या संधीचे सोनं करावं असे आवाहन मंत्री श्री छगन भुजबळ यांनी केले. बालकांना पोषण आहार, प्राथमिक शिक्षण, योग्य विषय सुविधा, लसीकरण, कुपोषण रोखण्याचे महत्त्वपूर्ण काम अंगणवाडी सेविका व मदतनीस करतात. त्यांचं हे काम अतिशय महत्त्वाचं आहे. देशाचं भविष्य घडवण्याची जबाबदारी आहे. देशाचे भविष्य घडवण्याची जबाबदारी पालकांनंतर अंगणवाडी सेविका करतात. शिक्षणासोबतच शासनाच्या योजनांचा लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कामही अंगणवाडी सेविका करतात. त्यामुळे त्यांच्या या कामास तोड नाही, अशा शब्दात मंत्री छगन भुजबळ यांनी कौतुक केले. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.